बातमी साताऱ्यात समोर येते. साताऱ्यामध्ये महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलेला आहे. भाजपा आमदार जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादीच्या निंबाळकर यांना थेट आव्हान दिलंय. ramraje naik nimbalkar, तुम्ही जातीवंत राजे असाल तर मैदानात येऊन लढाई करा, असं आव्हान थेट गोरेंनी केलंय.
या लढाया अशा लुटूपुटूच्या आणि पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे, तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणा. गेमा काय करता? एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता?
बातमी साताऱ्यात समोर येते. साताऱ्यामध्ये महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलेला आहे. भाजपा आमदार जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादीच्या निंबाळकर यांना थेट आव्हान दिलंय. ramraje naik nimbalkar, तुम्ही जातीवंत राजे असाल तर मैदानात येऊन लढाई करा, असं आव्हान थेट गोरेंनी केलंय.
या लढाया अशा लुटूपुटूच्या आणि पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे, तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणा. गेमा काय करता? एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता?
बातमी साताऱ्यात समोर येते. साताऱ्यामध्ये महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलेला आहे. भाजपा आमदार जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादीच्या निंबाळकर यांना थेट आव्हान दिलंय. ramraje naik nimbalkar, तुम्ही जातीवंत राजे असाल तर मैदानात येऊन लढाई करा, असं आव्हान थेट गोरेंनी केलंय.
या लढाया अशा लुटूपुटूच्या आणि पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे, तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणा. गेमा काय करता? एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.